आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील चांदवड मनमाड मार्गावर आज सहा जानेवारी रोजी दुपारनंतर ट्रक क्रमांक एम एच अठरा बी जी सहासष्ट एक्क्याऐंशी व मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस एन तेरा अठ्ठ्याण्णव यांच्यात अपघात होऊन दहावीत शिकणारे आदित्य मुकेश सोळसे वय सोळा व वैष्णवी परवीन केकान वय सोळा हे ट्रकच्या टायरखाली येऊन जागीच ठार झाले. सदर अपघात रस्त्यावर मोकाट जनावरांमुळे झाल्याचे प्रत्यक्षदर्शनींनी सांगितले. ट्रकच्या पाठीमागे येऊन ट्रकच्या टायरखाली येऊन हे विद्यार्थी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ट्रक चालक राकेश दादाजी खैरनार राहणार मालेगाव यास व ट्रक ताब्यात घेतले असून पुढील तपास मनमाड पोलीस करीत आहेत. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.